आणि वेळ याच्यावरचे प्रश्न सोडवायचे असतील तर काय करायचं, याच्यावर साधारणतः ठिकाणी जे प्रश्न विचारले जातात ते कसे विचारले जातात बघा. 24 तासाची घड्याळ आपल्याकडे असतात. समजा आपण त्याच्यात आपली जी छोटी घड्याळ आहे त्याच्यात 12 तास असतात. 12 तासामध्ये 360 अंशाचा कोन तयार झालेला असतो. म्हणजे लगतच्या दोन अंकांमध्ये म्हणजे एका तासामध्ये 30 अंशाचा कोन असतो, म्हणजे एका मिनिटामध्ये 6 अंशाचा कोन असतो. संपूर्ण घड्याळीमध्ये 360 अंशाचा कोन असतो, एका तासामध्ये 30 अंशाचा कोन असतो, एका मिनिटामध्ये 6 अंशाचा कोन असतो. एवढे तीन महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवा. मग आता एखाद्या वेळेनुसार त्या दोन काट्यांमधील कोन आपल्याला विचारला असेल तर तो कसा काढायचा, तर लक्षात घ्या, तास काटा आणि मिनिट काटा, तास काटा आणि मिनिट काटा. तास काटा कोणत्या अंकावर आहे तो शोधून घ्यायचा. तास काटा कोणत्या अंकावर आहे, मिनिट काटा कोणत्या अंकावर आहे, या अंकांमध्ये एकूण किती घरं आहेत. आता उदाहरणार्थ समजा 2 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत, 2 वाजून 35 मिनिटं झालेत असं आपण गृहीत धरूया. बघा मी तुम्हाला एक प्रश्न सोडून दाखवतो. 2 वाजून 35 मिनिटं झालेत असं जर आपण गृहीत धरलं तर काय होणार, 2 वाजून 35 मिनिटे, तर तास काटा असणार 2च्या पुढे, आपण 2 पकडूया. मिनिट काटा असेल 35 म्हणजे 7 वर, तास काटा 2वर, मिनिट काटा 7वर. एकूण किती झाले घरं झाले, 5 घरं झाले. 5 गुणिले 60 30 अंश करायचं, 5 गुणिले 30 अंश म्हणजे 150 अंश, बरोबर. परंतु ज्यावेळेस 2 वाजून 35 मिनिटं झालेले असतील तेव्हा तास काटा हा परफेक्ट 2 वर नसेल, तर 2 आणि 3च्या मध्ये कुठेतरी असेल, 2 आणि 3च्या मध्ये कुठेतरी असेल. मग किती मिनिटं झाले, 35 मिनिटं. 35चे निम्मे करून घ्यायचे, जेवढे मिनिटं झालेले असतील तेवढ्याचे निम्मे करायचे, म्हणजे 35 भागिले 2 म्हणजे 17.5, म्हणजे 17.5 याच्यातून वजा करायचे. 17.5 जर याच्यातून वजा केले तर किती होणार बघा, 132.5 अंशाचा कोन झाला असेल. 132.5 अंशाचा कोन झाला असेल 2 वाजून 35 मिनिटांनी. म्हणजे आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं बघा, तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये किती घरांचं अंतर आहे.
बरोबर. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, किती मिनिटं झालेली आहेत तेवढ्याच्या मिनिटांच्या निम्मे करून त्याच्यामधून वजा करायचे. म्हणजे 5 घरं असतील तर 150 अंशाचा कोन होतो, परंतु 35 मिनिटं वरती झालेले आहेत म्हणजेच 35च्या निम्मे 17.5 अंशने कोन कमी होणार, कारण 2च्या पुढे मिनिट तास काटा आलेला आहे, बरोबर. 2 आणि 3च्या मध्ये आहे तो किती अंशांनी कमी झालेला आहे, 17.5 अंशांनी कमी झाला आहे, म्हणजे 132.5 अंशांनी तो कोन त्या ठिकाणी तयार झालेला असं आपण सांगू शकतो. आणि पुढचा घटक बघा, लपलेली आकृती शोधणे किंवा पूर्ण करणे. तुम्हाला एक चित्र दिलेलं असतं आकृतीचं, त्या आकृतीमध्ये एक भाग असा असतो की तो उत्तर आकृत्यांमध्ये दिलेला असतो. मग उत्तर आकृतींमधला जे पर्याय आपल्याला दिले आहेत ते प्रश्न आकृतीमध्ये कुठेतरी लपलेले असतात. मग तो कोणता भाग आपल्या आकृतीत लपलेला आहे तो शोधून काढणं सुद्धा अत्यंत सोपं असतं. आणि त्याच्यावर आधारित दुसरा प्रश्न, अपूर्ण आकृती पूर्ण करा. एका आकृतीचे 4 भाग पाडलेले असतील, 3 भाग त्यांनी पूर्ण दिलेले असतात, चौथा भाग आपल्याला पूर्ण करायचा असतो. मग आपण काय करायचं, पेन्सिल घ्यायची, तो चौथा भाग प्रश्नात पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आणि सेम जशी आपण आकृती पूर्ण केली तो कसा तयार होतोय तसा भाग उत्तर आकृतीत शोधायचा आणि सहजपणे लपलेली आकृती किंवा आकृती पूर्ण करण्याचे प्रश्न आपण त्या ठिकाणी सोडवू शकतो. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, साधारणतः 100 गुणांपैकी 12 ते 14 गुण हे झाले तुमचे, हे 6 गुण 20 6 26 जलप्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमाचे झाले तुमचे परत 6 गुण म्हणजे 32. घड्याळीवर आधारित कमीत कमी 2 प्रश्न विचारले जातात 36, आणि मनोऱ्याचे प्रश्न असतील परत 6 गुणांचे, आणि लपलेली आकृती याच्यावरचे प्रश्न असतील ती 4 मार्कांचे, असे 40 ते 45 गुण सहजपणे कमी मेहनतीने बुद्धिमत्तेमध्ये तुम्ही मिळवू शकता. आणि इतर काही जे घटक असतात ते सुद्धा त्या ठिकाणी तयार करून आपण ह्या जास्तीत जास्त गुण मिळवून ह्या प्रश्नांचे, मी असं नाही म्हणत की ह्या प्रश्नांवर तुम्ही मेरिटमध्ये येऊन जाणार, परंतु ह्या प्रश्नांवर जर तुम्ही चांगल्या प्रकारे फोकस केला तर हे प्रश्न तुमचे अजिबात चुकणार नाहीत. आणि हे प्रश्न जर तुमचे अजिबात चुकले नाहीत तर तुम्ही जास्तीत जास्त गुण या प्रश्नांवर पैकीच्या पैकी मिळवू शकता. आणि याच्या जोडीत इतर प्रश्नांचा सराव करून तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये सहजपणे येऊ शकता. कारण इयत्ता 8वीची गुणवत्ता यादी ही त्या ठिकाणी जी असते ती अत्यंत खूप जास्तीची असते असं नाही, दरवर्षी गुणवत्ता यादी वेगळी असते, पण 300 पैकी साधारणतः 180 तर 240च्या दरम्यान किंवा 200च्या वरती मार्क आपल्याला मिळाले की आपण गुणवत्ता यादीत येऊ शकतो. याच्या जोडीत इंग्रजी असतं बुद्धिमत्तेच्या जोडीत, हे 100 गुणांचे प्रश्न, या 100 पैकी तुम्ही 40 ते 50 गुण सहजपणे मिळवू शकता. 40 गुणांचे प्रश्न मी तुम्हाला आजच सांगितले.
बरोबर. हे सोपे प्रश्न. याच्या जोडीत त्रिकोणांची संख्या मोजणे, चौकोनांची संख्या मोजणे. आता त्रिकोणांची संख्या कशी मोजायची त्याची पण एक क्लुप्ती तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगतो, ती तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल तर ती त्रिकोणांची संख्या कशी मोजायची आपण NMMS च्या परीक्षेत पण बघितलेलं आहे. बघा, समजा हा एक त्रिकोण आपल्याला दिलेला आहे, या त्रिकोणामध्ये अशा पद्धतीने एका शिरोबिंदूतून 4 रेषा निघत आहेत, तर आपण यांना 1 2 3 असे क्रमांक द्यायचे आणि हे क्रमांक देऊन या सर्व क्रमांकांची काय करायची बेरीज, 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे इथं 6 त्रिकोण तयार होत आहेत. किती त्रिकोण तयार होत आहेत? 6 त्रिकोण तयार होत आहेत. समजा या ठिकाणी अजून एक वेगळ्या प्रकारची आकृती दिली असेल, 1 2 आणि परत इथं अशी रेषा मारलेली असते, ते एकूण त्रिकोण किती आहे? तर बघा 1 2 3 1 2 3 म्हणजे 6 आणि 6 12 त्रिकोण तयार होत आहेत. अजून काही वेगळ्या प्रकारची आकृती आली तर ती अशी येऊ शकते बघा, अशी पण येऊ शकते. तर याच्यात एकूण किती त्रिकोण तयार होत आहेत हे पण आपण नंबर देऊन त्या ठिकाणी करू शकतो. किंवा अशी एखादी आकृती आली या पद्धतीची आणि समजा अशी आकृती आली तर बघा 1 आणि 2 म्हणजे खाली मोठे 3 त्रिकोण तयार होत आहेत. 1 2 3 4, 4 आणि 3 7 आणि 2 9 1 10, 10 अधिक 3 म्हणजे 13 त्रिकोण या ठिकाणी तयार होतात असं आपण सांगू शकतो. हे झाले त्रिकोणांची संख्या मोजण्याच्या बाबतीत. आता चौकोनांची संख्या मोजायची तर ती कशी मोजायची? आहे चौरस आणि चौकोनांची संख्या मोजायची असेल चौकोनांची संख्या मोजायची असेल तर 1 2 3 4 1 2 3 4, 4 आणि 3 7 आणि 2 9 1 10 असे 10 होत आहेत, असे पण 10 होत आहेत. 10 गुणिले 10 म्हणजे इथे एकूण 100 चौकोन आहेत. एकूण किती चौकोन आहेत? 100 चौकोन आहेत. चौकोन चौरस किंवा आयत नाही विचारलं, मी काय सांगतोय चौकोन किती आहेत? 100 आहेत. आता चौरस मोजायचे असतील तर किती मोजायचे बघा, हे 4 आणि हे 4, 4 चौक 16 झाले, हे 17, हा 18, हा 19, हा 20, हा 21, हा 22, हा 23, हा 24, हा 25, असे 25 चौरस या ठिकाणी आहेत असं आपण सांगू शकतो. तर अशा पद्धतीने सहज 50 गुणांचे प्रश्न अतिशय कमी मेहनतीने आपण बुद्धिमत्तेचे सोडू शकतो. आणि हा जो काही 150 गुणांचा प्रश्न आहे आपला, याच्यातले 50 गुण जर आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये मिळाले तर इंग्रजीमध्ये आपल्याला सहजपणे 50 पैकी 25-30 गुण मिळू शकतात आणि 80 ते 90 पर्यंत आपण 150 पैकी गुण मिळवून पहिला जो पेपर आहे आपला बुद्धिमत्ता आणि इंग्रजी याच्यात आपण 100च्या जवळपास येऊ शकतो. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही तयारी करून घेतली तर तुम्हाला गुणवत्ता यादीत येणं एवढं अवघड जाणार नाही. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील भागात, पुढील लेक्चरला आपण त्या ठिकाणी गणित या विषयाबद्दल त्या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. गणिताचे कोणते घटक सोपे असतात, कोणते अवघड असतात आणि त्यामध्ये 100 पैकी किती गुण आपल्याला सहज मिळू शकतात आणि काही घटक कोणते कठीण आहेत ज्याच्यात आपले गुण जाऊ शकतात, त्याच्यावर कमी फोकस कसा करायचा आणि जास्तीत जास्त गुण मिळवून देणाऱ्या प्रश्नांवर कसा जास्त फोकस करायचा यावर आपण चर्चा पुढील आपल्या भागात करूया. तोपर्यंत ओके, बाय. आपल्याला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.